सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. मी तपस्या शर्मा. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तर बघूयात आजच्या घडामोडी. सासवड नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष आनंदी काकी जगताप यांचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. सासवड नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून आनंदी काकी चंदूकाका जगताप यांनी पदग्रहण केले. त्यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. सासवड नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीने स्पष्ट बहुमत सिद्ध करत नगराध्यक्षपदी आनंदी काकी जगताप यांची निवड केली असून भाजपाचे 13 अनेक नगरसेवक मोठ्या ताकदीने निवडून आले आहेत. या प्रसंगी सासवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण, पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शेखर वढणे, पुरंदर तालुक्याचे माजी आमदार संजय जगताप तसेच माजी नगराध्यक्ष मार्तंड भोंडे यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्ष आनंदी काकी जगताप यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासही माजी आमदार संजय जगताप, सुहास लांडगे, विजय वढणे, हापू काका जगताप, संजय गणपत जगताप, हापू काका जगताप, सुनील बापू जगताप, मनोहर जगताप, संग्राम जगताप, सासवड शहराध्यक्ष आनंद भैया जगताप, मोहन अण्णा जगताप, मोहन आप्पा जगताप, नंदू बापू जगताप, सागर जगताप, महेश जगताप, जयसिंग जगताप, महेश गायकवाड, दत्ता सूर्यवंशी, विकास पाटील यांच्यासह नवनिर्वाचित महिला व पुरुष नगरसेवक तसेच भारतीय जनता पार्टी पुरंदर तालुका व सासवड शहरातील अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना नूतन नगराध्यक्ष आनंदी काकी जगताप म्हणाल्या की, माजी आमदार संजय जगताप यांच्या विजयानुसार सासवड शहरातील नागरिक समस्या सोडवण्यासाठी सर्वांना विश्वासात घेऊन काम केले जाईल. सासवड शहराला विकासाच्या चांगल्या वळणावर घेऊन एक सक्षम व आदर्श शहर निर्माण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. धन्यवाद.
प्रथम आपण आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या सर्वात आर्थिक नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. त्याचप्रमाणे आज जो पदग्रहण जो समारंभ झालेला आहे, सासवड नगरपालिकेची निवडणूक झाली आणि ते सर्वजण वाट पाहून होते, तर तो पदग्रहण समारंभ झालेला आहे. त्याला उपस्थित असलेले माजी आमदार संजय जगताप तसेच सर्व उपस्थित चव्हाणसाहेब असतील, शेखरजी वढणे आहेत, गिरमे अण्णा आहेत, बाकीचे उपस्थित सर्व नागरिक, पत्रकार बंधू व माझ्या सर्व सहकारी महिला नवनिर्वाचित उपस्थित आहेत. माजी नगराध्यक्ष बोंडे साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सर्व नगरसेवक, नवनिर्वाचित नगरसेविका आणि आपले उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, संतोष आहेत, त्याच्यात राजनभाई आहे, परत अजून बाकीचे उपस्थित सर्वजण आहेत. तर मी आज एकच इच्छा सांगते की आज आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला तर तुम्ही एक चांगल्या प्रकारचं जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे. तर संजय सरांनी जे विजन केलेलं आहे गावाचं, त्याप्रमाणे आपण सर्वजण बसून काय असतील ते निर्णय आपण घेऊया आणि कामकाजाला सुरुवात करू आणि एक चांगल्या प्रकारचं सासवड शहर कसं सुशोभीकरण होईल हे आपण सर्वांनी एकमताने ठरवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सार्वत्रिक निवडणूक जी झाली त्या निवडणुकीमध्ये आपल्या सासवड नगरपालिकेमध्ये माननीय आनंदी काकी चंद्रकांत जगताप यांचा त्यांच्या चार्ज घेतलेला आहे. त्याप्रमाणे आज या ठिकाणी सासवड नगरपालिकेतील माझे आजी माजी सर्व नगरसेवक या ठिकाणी त्यांचा पदभार स्वीकारत असताना उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपले मार्गदर्शक आणि पुरंदर हवेलीचे आमदार माननीय संजय जगताप, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे पूर्व विभागाचे अध्यक्ष माननीय <clears throat> वडणे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व नागरिक आणि नवीन आपले नूतन जे नगरसेवक म्हणून पदी निवड आलेल्या महिला आणि पुरुष हे सर्व या ठिकाणी त्यांच्या पदग्रहण समारंभानिमित्त उपस्थित आहेत. आतापर्यंत पूर्वी त्यावेळेस आमच्या नगरपालिकेमध्ये काम करत असताना कैलासवासी सहकारपक्षी चंदूकाका जगताप यांनी जो विकासाचा वारसा निर्माण केला होता आणि त्या वारसावर आम्ही सुद्धा 5 वर्षे 17 ते 22 पर्यंत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून सासवड शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आपले मार्गदर्शक माननीय संजय जगताप यांच्या माध्यमातून काम करीत होतो. त्यावेळेस गटनेत्या म्हणून आपल्या मार्गदर्शक म्हणून पाहत होत्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या अनुभवाचा आमच्या सर्व नगरसेवक आजी माजींना सर्व जो फायदा झाला. त्यामुळे सासवड नगरपालिकेचा आणि सासवड शहराचा विकास त्यांच्या माध्यमातून झालेला आहे आणि त्यामुळे इथून पुढे सुद्धा त्यांच्या माध्यमातून ज्यांचा अनुभव आहे त्या अनुभवाचा फायदा या सासवड शहराला निश्चितच होईल आणि जे काकांचं अपुरं स्वप्न राहिले ते पूर्ण करण्याचं काकांच्या हाती सर्व नागरिकांनी या सासवड शहरवासियांनी सत्ता दिलेली आणि त्यांचा ते चांगल्या प्रकारे उपयोग करतील आणि त्यांचा अनुभवाचा सर्व या शहराला फायदा होईल असा मला निश्चित वाटतं. म्हणून आज या ठिकाणी त्यांच्या पदग्रहण समारंभात आपण सर्वजण उपस्थित आहात. तर मी सर्वांचं त्या ठिकाणी माझे आजी माजी सर्व नगरसेवक सहकारी असतील, आमचे मार्गदर्शक यशवंत काका जगताप असतील आणि ह्या सर्वांचं जे मला सहकार्य मिळालं आणि काकींच्या माध्यमातून आपण काम करताना जेव्हा सासवड शहराचा जो विकास झाला, इथून पुढचं ही घोडदौड चालू राहील आणि त्या दृष्टीने मी आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मी सर्वांचं नागरिकांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
प्रथमतः सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आमच्या मार्गदर्शिका सन्माननीय आनंदी काकी जगताप यांच्या पदग्रहण समारंभानिमित्त आज आपण इथे उपस्थित आहात. आपण पाहिले असेल की जनतेने उत्स्फूर्तपणे आज त्यांना साथ दिली आणि आमच्यावर भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कामावर विश्वास ठेवून जनतेने जो आमच्या प्रती विश्वास व्यक्त केला त्याचं फळ म्हणून आज आमचे नगरसेवक असतील, सन्माननीय नगराध्यक्ष असतील यांना बहुमताने आपण निवडून दिलं. त्याबद्दल प्रथमतः सर्व नागरिकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने आपण जो आम्ही जो आमच्या जाहीरनाम्यामध्ये जे शब्द दिले त्या पद्धतीने आम्ही 5 वर्षामध्ये सन्माननीय आमचे माजी आमदार विधानसभेचे समन्वयक सन्माननीय संजय सर जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सासवड नगरपालिकेमध्ये मोलाचं असं योगदान राहील. आमचं प्रत्येक जे आपण जाहीरनाम्यामध्ये शब्द दिलाय त्या पद्धतीने आम्ही काम नक्कीच करू. आणि विशेषतः सांगायचे म्हटलं तर 2016-17ला भारतीय जनता पार्टीचं अख्ख्या जिल्ह्यामध्ये एकही नगरसेवक नव्हता, पण आज ह्या जिल्ह्यामध्ये 64 नगरसेवक म्हणजे बारामती लोकसभेचा विचार करता 64 नगरसेवक आज निवडून आलेत. हे भारतीय जनता पार्टीचं अभूतपूर्व यश आहे आणि नक्कीच आमच्यावर जो जनतेने विश्वास टाकलाय त्याचं नक्कीच आम्ही त्याच्याप्रती आम्ही सगळ्यांप्रती ऋणी राहू आणि नक्की ह्या भागाचा विकास करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते झटून काम करू. आज आम्ही काकींना मनपूर्वक शुभेच्छा देतो की त्यांच्या कार्यकालामध्ये सासवडचं आपल्याला जे जे विकासाची कामं करायचे आहेत त्याच्यामध्ये त्यांना आम्ही त्यांच्या हातून खूप चांगलं काम घडावं असे शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज मला इथे कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरपालिकेमध्ये आनंदी काकी जगताप यांचा नगराध्यक्षपदासाठी पदग्रहण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. यामध्ये उपस्थितांमध्ये सर्व आजी माजी नगरसेवक सासवडकर मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल या ठिकाणी उपस्थित असलेले पुरंदर हवेलीचे आमदार संजय चंदूकाका जगताप, जिल्हाध्यक्ष शेखरजी वढणे, उपस्थितांमध्ये सर्व नगरसेविका, माजी नगरसेवक या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आपण या उपस्थित राहिला. यशवंत काका असतील, आमचे सुहासबापू लांडगे असतील, मनोहर ताते असतील, माजी नगराध्यक्ष मार्तंडजी बोंडे साहेब असतील, सर्वच मान्यवर संदीप शेठ जगताप असतील, आमचे प्रशांत जगताप आहेत, संजयराव चव्हाण आहेत, उत्तमराव जगताप आहेत, विजयराव वडणे आहेत या ठिकाणी, सर्वच आमचे माऊली काका आहेत, संदीपराव आहेत, संतोषराव आहेत, संदीप शेठ राऊत आहेत, सर्वच मान्यवर उपस्थित नगरपालिकेतले सर्व अधिकारी, पदाधिकारी, माजी नगरसेवक आपण या पदग्रहणाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मी आपले तालुक्याचे माजी आमदार संजयजी चंदूकाका जगताप यांच्यातर्फे आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि हा भारतीय जनता पक्षाच्या आपल्या नगराध्यक्षपदी काकी यांची बहुमताने निवड झाल्याबद्दल आणि आज त्या पदग्रहण सोहळ्याला एक चांगल्या प्रकारे आपण प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व नागरिकांचे मी आभार मानतो आणि उपस्थितांचे आभार मानून हा कार्यक्रम इथेच संपला असं जाहीर करतो.